महात्मा फुले जयंती उत्सव समिती धुळे शहराच्या अध्यक्षपदी बापूसाहेब प्रमोद खैरनार तर कार्याध्यक्षपदी बंटी भाऊ विजय सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच उत्सव समितीच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे लोकक्रांती सेनेकडून हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
गुलाल आपला.
बातमी आहे पुणे जिल्ह्यातून. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तर्फे डोंगरी दुर्गम भागातील नागरिकांसाठी रुग्णवाहिकेचे सावित्री महिला प्रतिष्ठानतर्फे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. हा लोकार्पण सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते पौड तहसीलदार कचेरी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे संपन्न झाला. सौ कांताताई पांढरे, शिवसेना जिल्हा प्रमुख, महिला आघाडी पुणे संस्थापक अध्यक्षा, सावित्री महिला प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, श्री शरदराव रासकर, सरचिटणीस, भाजप किसान मोर्चा पुणे जिल्हा प्रदेश सल्लागार, सावित्री महिला प्रतिष्ठान, सौ गीतांजली ढोणे, शिवसेना बारामती लोकसभा संपर्क प्रमुख, श्री बाळासाहेब चांदेरे, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख आदी मान्यवरांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे पूजन करण्यात आले. तसेच श्रीमती भोरी वाघमारे, आदिवासी महिला तसेच अनेक गोरगरीब महिलांनी गोरगरिबांच्या मदतगार सौ कांताताई पांढरे यांना आशीर्वाद रूपी शुभेच्छा दिल्या. अशी माहिती शरदराव रासकर, प्रदेश सल्लागार, सावित्री महिला प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी दिली आहे.
नाव आहे. तर आता तुमच्या ग्रुपमध्ये मी नवीन ऍड झाले, तर मला इतके दिवस असं वाटत होतं की मी अपंग आहे आणि शिवाय माझी परिस्थिती पण असं तसं आहे, मला कोणीच नाही, म्हणजे एकदम अं, काहीच नसल्यासारखं वाटत होतं मला.
पाठवते मी आजूला तिथं, अजून नाही आलेलं. ऐका ना, ते आमच्या हातात नसतं.
पण जसं मला पांढरे मॅडम भेटल्या, असं वाटतंय की मला आई वडील अख्खे देव स्वर्गात मी पोचले, म्हणजे असं सगळं सर्वस्व मला काय भेटलंय. म्हणून तुम्ही सगळे आणि मी इतके भाग्यवान आहोत की मॅडम सारखी आई सारखी माया देणारी आपल्याला मॅडम भेटल्यात. त्यांचं खूप खूप आभार आणि खूप धन्यवाद.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.